वरद लक्ष्मी हे व्रत म्हणजेच माता लक्ष्मीची केलेली आराधना, त्यांची पूजा होय. प्रामुख्याने हा उपवास जो आहे हे व्रत दाक्षिणात्य भागात केलं जातं, पण देवीची कोणतीही उपासना करण्यासाठी वेळेचं किंवा कोणत्याही भागाचं बंधन नसतं. दिवसभर उपवास करायचा आहे आणि संध्याकाळी 5, 7, 11 स्त्रियांना बोलून त्यांची ओटी भरून उद्यापन करायचं आहे. दिवसभरच फक्त उपवास करायचा आहे. त्याच्यानंतर आपल्याला जशी मांडणी दाखवली तशी मांडणी करून घ्यायची आहे आणि ही मांडणी पूर्ण जो व्हिडिओ आहे तो चॅनलवरती अपलोड आहे. हे व्रत केल्याने माता लक्ष्मीची आपल्यावरती कृपा होते आणि धनधान्याने समृद्धी वाढते. ह्याचं जी पोथी आहे ती तुम्हाला बाजारात मिळून जाईल, ती पोथी वाचायची आहे आणि संध्याकाळी तुम्हाला आरती करायची आहे. दुसऱ्या दिवशी पूजा उचलायची आणि हे जे सगळ्या गोष्टी आहेत, वस्तू आहेत ज्या विसर्जन करायच्या ते वाहत्या पाण्यात सोडून द्यायचं आहे. आशा करते तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल एक लाईक द्या आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. Thank you, bye.